नमस्कार. प्रसिद्ध चित्रपट आणि विविध मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे प्रदीर्घ आजाराने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते सुरेश चटवाल यांचे निधन झाले आहे. त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरपासून अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. दूरचित्रवाणीवरील मालिकांसोबतच त्यांनी मुन्नाभाई एम बी बी एस आणि कोयला यांसारख्या अतिशय गाजलेल्या सिनेमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत अनेक पुरस्कार पटकावले होते. सध्या ते एफ आय आर या मालिकेत पोलीस कमिशनरच्या भूमिकेत झळकत होते. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये राखी राखी या सिनेमामधून त्यांनी चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली होती. अभिनयाची उत्तम जाण असलेला आणि दिलेली भूमिका ताकदीने पडद्यावर सादर करणारा अभिनेता अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे सुरेश चटवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.